नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. ST भाडेवाढ विरोधात आज शिवसेना उद्धव ठाकरे उबाठा पक्षाकडून रस्ता रोको आंदोलन. सविस्तर वृत्त बुलढाणा. अनेक मोठे मोठे आश्वासने देऊन महायुती सरकार सत्तेत आले, मात्र सत्तेत आल्यानंतर त्यांनी सर्वसामान्यांची कामे करण्याऐवजी आता त्यांची छळवणूक सुरू केली आहे. एकीकडे लाडक्या बहिणींचे लाड करायचे तर दुसरीकडे STची भाडेवाढ करायची. ST भाडेवाढ ही सर्वसामान्यांचे कंबरडे मोडणारे असल्याचे म्हणत या भाडेवाढीला विरोध करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून बुलढाणा मध्यवर्ती बसस्थानकासमोर रस्ता रोको करण्यात आले. यावेळी असंख्य शिवसैनिकांना ताब्यात घेण्यात आले. जयश्री ताई शेळके, नेत्या शिवसेना उबाठा आणि जालिंदर बुधवंत, जिल्हा प्रमुख उबाठा यांनी बुलढाणा समाचारच्या कॅमेऱ्यासमोर आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आमचं काही म्हणणं नाही, परंतु तुम्ही भाडेवाढ करून मग इकडं एकाला फ्री द्यायचं आणि दोन लोकांकडून शिल्लक घ्यायचं, म्हणजे करून काय राहिले तुम्ही? आणखी नफ्यातच आहे ना. तुम्ही काही उपकार करून राहिले का?
बस स्टँडमध्ये रस्ता रोको केला तुम्ही, रस्त्यावर केला.
एकाला जर तुम्ही फुकट देता आणि दोन लोकांकडून डबल पैसे घेता त्याचे वसूल करून, त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे आम्ही या संपूर्ण भाडेवाढीचा, या मुख्यमंत्र्याचा, या परिवहन मंत्र्याचा या ठिकाणी निषेध करतो. या सरकारचा धिक्कार असो असं जाहीर निषेध करतो.
ओके.
विधानसभा निवडणुकीमध्ये आश्वासनांची खूप मोठी खैरात वाटण्याचं काम हे महायुतीने केलं आणि सत्ता हातात आल्यानंतर मात्र या सगळ्या आश्वासनांचा सपशेल विसर हा महायुतीला पडलेला आहे. जनतेच्या हिताचे निर्णय घेण्याच्या ऐवजी जनतेला आर्थिक भुर्दंड देणारे निर्णय घेण्याचा सपाटा हा राज्य सरकारने लावलेला आहे. नुकताच ST महामंडळाच्या 15% भाडेवाढीचा निर्णय घेण्यात आला आहे. 15% भाडेवाढ ही खूप मोठी आहे आणि यामुळे विद्यार्थी, सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, शेतमजूर या सगळ्यांनाच खूप मोठा आर्थिक ताण हा सहन करावा लागणार आहे. या एकीकडे राज्यात महागाई खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे, शेतीमालाला भाव नाही आणि दुसऱ्या बाजूला 15% तिकिटाची भाडेवाढ हा खूप मोठा आर्थिक ताण हा सगळ्या नागरिकांवर येतोय. आणि या निर्णयाच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्यभरामध्ये आज चक्काजाम आंदोलन केलं गेलेलं आहे आणि या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची एकच मागणी आहे की आमची आर्थिक पिळवणूक थांबवा आणि ST भाडेवाढीचा हा निर्णय रद्द करा.
न्याय! असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. ST दरवाढ कमी, ST दरवाढ कमी, जनसामान्यांना न्याय, अरे जनसामान्यांना न्याय, अरे असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही.